आज आपण विदर्भाची खरी जीवनरेषा असलेल्या एका अनोख्या नदीबद्दल जाणून घेणार आहोत. ती म्हणजे वर्धा नदी. वर्धा नदीचा उगम मध्य प्रदेशमधील बैतूल जिल्ह्याच्या सातपुडा पर्वतरांगेतील मुलताई गावाजवळ होतो आणि तिथून ती महाराष्ट्रात प्रवेश करते. जवळजवळ 528 किलोमीटरचा प्रवास करून ती पैनगंगा नदीला मिळते आणि पुढे हीच वर्धा नदी वैनगंगेला मिळून प्राणहिता या नावाने ओळखली जाते आणि गोदावरीला जाऊन मिळते. वर्धा नदी ही महाराष्ट्रातील आणि मध्य प्रदेशमधील शेतीत एक वरदान आहे. तिच्या पाण्यावर अनेक सिंचन प्रकल्प, जसे की निम्न वर्धा प्रकल्प आणि ऊर्ध्व वर्धा प्रकल्प, अप्पर वर्धा उभे आहेत. या प्रकल्पांमुळे लाखो शेतकऱ्यांच्या शेतीला पाणी मिळते आणि त्यांचं जीवन समृद्ध होतं. या नदीच्या काठावर अनेक धार्मिक आणि ऐतिहासिक स्थळं आहेत. Wardha, Pulgaon, चांदूर, Hinganghat यांसारखी महत्त्वाची शहरं याच नदीच्या काठी वसलेली आहेत. वर्धा नदीच्या समृद्ध परिसरामुळे इथे अनेक दुर्मिळ पक्षी, मासे आणि इतर वन्यजीव आढळतात, ज्यामुळे या भागातील जैवविविधता अधिक वाढली आहे. परंतु आज वाढत्या प्रदूषणामुळे आणि प्लास्टिकच्या कचऱ्यामुळे या नदीच्या अस्तित्वाला धोका निर्माण झाला आहे. म्हणून आपण सर्वांनी मिळून स्वच्छ वर्धा अभियान राबवणे खूप गरजेचं आहे. वर्धा नदी ही फक्त एक नदी नाही, तर हजारो कुटुंबांच्या जगण्याचा आधार आहे. चला, आपण या नदीचे संरक्षण आणि संवर्धन करण्यासाठी पुढाकार घेऊया. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला नक्की कमेंट करून कळवा. असेच नवे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पुन्हा भेटू. धन्यवाद.
मित्रांनो, आपला MARATHI KNOWLEDGE WORLD हा चॅनेल इंस्टाग्राम, टेलिग्राम आणि फेसबुक यावर देखील आहे. तिथे फॉलो करण्यासाठी डिस्क्रिप्शनची लिंक नक्की पहा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.